बऱ्याचदा पौष्टिक आणि गोड असं काही म्हटलं की खजूरची आठवण येते. बरेच जण सांगतात की खजूर खा, खजूर खाल्ल्याने बऱ्याच प्रमाणामध्ये आपली रक्तवाढ आणि इम्युनिटी ते सुधारणा होते. पण खजूर खायला गेलं की ते खावंसं वाटत नाही. तर आज मी अशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे, जे न खाणारे खजूर ते आज आवडीनं असे खातील, तर त्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता मी इथे बनवणार आहे मस्त असे खजुराचे लाडू, जे एकदम पौष्टिकही असतील, गोडही असतील आणि खायला एकदम क्रंची असे असणार आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला घ्यायचं आहे एका कढईमध्ये फक्त एक चमचा साजूक तूप. साजूक तुपामध्ये आपल्याला काही बदामाचे काप घालायचे आहे. ते छान क्रिस्पी क्रंची होऊस तर त्याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये काजू घाला, ते सुद्धा अशाच प्रकारे छान तळून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे घालायचे आहे पिस्ता, तो सुद्धा छान व्यवस्थित असं तळल्यानंतर आता इथं आपण घालणार आहोत शेंगदाण्याचे काप. तर शेंगदाण्याचे काप घालत असताना आपल्याला बिना सालीची इथे घालत आहे मी. तर थोडीशी भाजल्यानंतर त्याची साल निघून जाते आणि मग ते आपण यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. हे सर्व छान व्यवस्थित असं क्रंची होतं. तुमच्याकडे अक्रोड असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. वेलची पूड घालायची असेल तर ते सुद्धा घालू शकता. आता आपल्याला इथे घ्यायचे आहे सीडलेस खजूर, जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही बी काढून मग यामध्ये यूज करू शकता. तर ह्याच इथे मी खजूर परतून घेत आहे. परतण्यासाठी मी याच्यामध्ये अजिबात तुपाचा वापर करत नाही आहे. जेवढं तूप असेल तेवढ्यावरतीच हे आपण छान असं नरम होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि आता आपले जे भाजलेले सर्व जे बेदाणे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. छान व्यवस्थित असे एकत्रित करून घेणार आहोत, जेणेकरून आपला लाडू मस्त असा वळला जाईल. ही सर्व प्रोसेस करत असताना गॅस कमीच ठेवा, म्हणजे कमी गॅसवरती आपले सर्व व्यवस्थित असं होईल. आता मी ते गॅस बंद करणार आहे आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ देणार आहे. थोडं मिश्रण कोमट असताना आपण याचे लाडू बांधायला घेणार आहोत. लाडू बनवत असताना मी इथे हाताला तुपाचा वापर केलेला नाही आहे. तूप न लावतासुद्धा हे लाडू एकदम परफेक्ट असे बनतात. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा गोल असा लाडू झालेला आहे आणि बघताच त्याला खावंसं असं वाटत आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे हे खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू ट्राय करू शकता. या नवरात्रीमध्ये उपवासाला इम्युनिटी बूस्टर म्हणून किंवा रोज खाण्यासाठी जर तुम्ही अशा प्रकारे पोषक असे लाडू बनवले तर आवडीने सर्वजण खातील. तर त्यामुळे नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.